नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार नमस्कार श्रोते हो आवाज महामुंबईचा चा मध्ये महामुंबई काव्य सुगंध हा एक अनोखा उपक्रम आपण सुरू केलेला आहे यामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या सुरभी मालिकेचं आपण सादरीकरण करत आहोत आतापर्यंत त्यांनी लिहिलेल्या काव्य संग्रहातील अनेक कवितांचं सादरीकरण या मालिकेमध्ये झालेलं आहे आपण त्या सर्वांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे अनेक निवेदकांनी या उत्कृष्ट सादरीकरणाद्वारे त्यांचं कवितेचं वाचन केलेलं आहे आजची ही कविता त्यांच्या घौडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील या कवितेचं वाचन मी आपणापुढे करत आहे आणि कवितेचं शीर्षक आहे साहेबांचा कुत्रा कवितेचा हो शीर्षक आहे साहेबांचा कुत्रा साहेबांपेक्षाही नेहमी करतो जो घाई साहेबांपेक्षाही नेहमी करतो जो घाई साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई अहो साहेबांची सभा जिथं जिथं भरते साहेबांची सभा जिथं जिथं भरते टाळ्यांबरोबर या कुत्र्याचं शेपूटही तिथं तिथं हलते साहेबांपेक्षा या कुत्र्याचे होतात लाडल साहेबांपेक्षाही या कुत्र्याचे लाड होतात लय लई साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई साहेबांसारखीच यालाही स्कॉर्पिओ लागते साहेबांसारखीच यालाही स्कॉर्पिओ लागते मटणाच्या रश्शानेच दोघांची तहान भागते साहेब जिथ जिथ जातील साहेब जिथं जिथ जातील तिथं तिथच हा जाई साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई कुत्रा पुढे आला तिथं लोक हुशार झाले कुत्रा पुढे आला तिथं लोक हुशार झाले याचाच अर्थ साहेब आले याचा टायमिंगचा लय पंक्चर बाई साहेबांसारखाचा टाइमचा लय पंक्चर बाई साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाच बाई आज सगळं शांत शांत टेन्शनचं का कारणच नाही आज सगळं शांत शांत टेन्शनच कारणच नाही कुत्रा आला नाही म्हणजे सभा होणार नाही कुत्रा आला नाही म्हणजे सभा होणार नाही कुत्रा आणि माणूस यात फरक राहिलाच नाही कुत्रा आणि माणूस यात फरक राहिलाच नाही आणि साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई धन्यवाद Thank you.